Jalgaon खेलेगा हिंदुस्तान देखेगा. J C L T twenty league जळगावच्या इतिहासात पहिल्यांदाच सुरू होत आहे I P एलच्या धर्तीवर जे सी एल टी ट्वेंटी लीगचा थरार. एकूण आठ टीम आणि एकशे साठ प्लेयर्स भिडतील या क्रिकेटच्या महायुद्धात. कोण जिंकणार, कोण हारणार हे तर येणारी वेळच ठरवेल, पण हे मात्र खरी की जो जीतेगा वही सिकंदर. पण सिकंदर कोण असणार हे तर येणारी वेळच ठरवेल. पण सिकंदर होण्यासाठी काय तयाऱ्या प्रत्येक टीमच्या सुरू आहेत हे जाणून घेऊया आपण त्या टीमच्या टीम मेंबर्सकडनं. J C L T twenty league जळगावमध्ये पहिल्यांदा आयोजन याचं I P एलच्या धर्तीवर होते, त्याबद्दल काय?
ही सुरुवात जर पंधरा वर्ष पूर्वी झाली असती तर आता कदाचित या I P एलला आपले एक दोन खेळाडू असते. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे,
अच्छा, स्पोर्ट्समध्ये किंवा क्रिकेटमध्ये आतापर्यंतचा आपला प्रवास कसा असेल?
खडतरच आहे कोच म्हणून.
कोच म्हणून <laughs> त्याला काय कारण?
त्याला असं एका मिनिटात सांगण्यासारखं नाही आहे, पण जे जे होतं आहे ते छान होतं आहे.
अच्छा, जे सी एल नंतर एक सकारात्मक काही चित्र पाहायला मिळणार आहे?
शंभर टक्के. जे पंधरा वीस वर्षापूर्वी झालं असतं ते इथून पुढे दहा वर्षात होईल. एक जळगावचं क्रिकेट वाढेल, भरपूर प्रमाणात वाढेल. आणि जळगावला स्किल इतकं छान आहे, पण मुलांना प्लॅटफॉर्म आतापर्यंत मिळत नव्हते. जे पंधरा वर्षापूर्वी अशोक भाऊंच्या माध्यमातून जितके खेळ मेलेले होते ते जिवंत केले, पण ते पुढं आणण्याचा जो प्रयत्न व्हायला पाहिजे होता तो उशिरा होतोय. ठीक आहे, देर आहे पण दुरुस्त आहे.
ठीक आहे, देर आहे दुरुस्त. ॲज अ कोच म्हणून तुमचं काय स्ट्रॅटेजी किंवा एकूण काय प्लॅनिंग असणार आहे टीम जिंकवण्यासाठी?
टीम जिंकवण्यासाठी मला मिळालेला जो बंच आहे त्या बंचमध्ये सर्वोत्कृष्ट प्रदर्शन करून घेणं हाच एकमेव हेतू, आणि तीच कला खरी कोचची असते.
जी
त्याला तर जाऊन आत खेळायचं नाही आहे, पण त्याला जे खेळायचं आहे खेळाडूकडनं करून घ्यायचं आहे ते करून घेण्याचं काम मी करणार.
जी,
आणि संघाला पहिलं जे सी एलचं विजेतेपद मिळावं ही इच्छा तर मनात आहेच.
त्याच्यासाठी ज्या स्ट्रॅटेजी असणार आहे तुमच्या, तर त्या ऑन the ground ठरतील की ड्रेसिंग रूम किंवा आणखी काय वेगळं असणार?
नाही, ऑन the ग्राउंडच, Dressing room वगैरे काही नाही, सर्व खेळाडू फ्री आहेत,
On the ground. अच्छा अच्छा, <laughs>
प्रेशर वगैरे नाही, फक्त खेळायचं. आणि जो हंड्रेड पर्सेंट देईल, बरं, नवीन दिवस प्रत्येक दिवस नवीन असतो, आणि एक बॉल तो तेंडुलकर बनवून देईल किंवा कांबळी बनवेल, ते खेळाडून ठरवायचे.
जी, अच्छा, बरोबर. <laughs> तर येणाऱ्या नजीकच्या भविष्यात इथले काही प्लेयर्स कुठे पाहायला आपल्याला आवडेल?
शंभर टक्के I P L I P L me Indian cricket नाही म्हणत, कारण ते पैसा कमी, I P एलला पैसा जास्त आहेत, आणि तो I P एलमध्ये खेळायला म्हणजे त्या दर्जापर्यंत पोहोचलाच.
अच्छा, पण पोचलाच.
जसं आमचा आयकॉन खेळाडू खेळतो आता, तो अंडर ट्वेंटी टू इंडिया खेळला आहे ना, अंडर नाईन्टीन खेळलेला आहे, आता महाराष्ट्र खेळतोय.
अच्छा
आज कदाचित सेमीफायनल आहे वाटतं ती.
अच्छा अच्छा क्रिकेट आधीपेक्षा खूप फास्ट झालेलं आहे.
बिलकुल.
तर त्या फास्ट क्रिकेट ज्याला आपण टी ट्वेंटी वगैरे जे म्हणतो, तर आधीचं क्रिकेट आताचं क्रिकेट काय डिफरन्शिएट वाटतं?
अगोदर वर्ल्ड कप साठ वर त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप जो जिंकलो आपण तो साठ ओव्हरचा होता. नंतर वर्ल्ड कप झाला पन्नास. दोन हजार सातला आलं twenty twenty I P L, तो दोन हजार सातचा वर्ल्ड कप आपण मारला धोनीच्या कॅप्टनशिप खाली. आता येतं आहे सेलिब्रिटीचं टेन टेन, जे लालचंद राजपूतने टेन टेन काढलं पण त्याला बॅन आणलं बी सी सी आयने, कारण फारच फास्ट होतं.
हां,
आणि खेळ जसं सचिन तेंडुलकर चोवीस वर्ष आंतरराष्ट्रीय दर्जावर क्रिकेट खेळलेत, बरोबर, विराट कोहली खेळतोय, पण येणारा खेळाडू हा चार तीन फॉर्मॅटमध्ये इतक्या काळाने खेळू शकत, कारण घर्षण होतंच. आणि प्रत्येक खेळामध्ये एज फॅक्टर हा काउंट होतोच.
मर्यादा.
इंटरनॅशनल सर्किटला खेळण्याकरता पंचवीस सव्वीस ठीक आहे, नंतर परफॉर्मन्स फार क्वचित. तो धोनी सव्वीसव्या वर्षी तो running between the wicket, Sachin Dhoni आणि विराट हेच एकचे दोन, दोनचे तीन करू शकतात.
हां,
रोहित शर्मा नाही करू शकत. हात देतो तो पहिला पळून आला की, वीरेंद्र सेहवाग हात द्यायचा, सचिन पळायचा दोन तीन, तर तो एज फॅक्टर काउंट होतो. आणि जास्त क्रिकेट झाल्यामुळं खेळाडू लवकर संपतात. मग ते सिलेक्ट करतात की बरं टेस्ट खेळायचं, वन डे खेळायचं की ट्वेंटी ट्वेंटी खेळायचं. त्यामुळे टेस्टमधून धोनीने निवृत्ती घेतली.
मग टी ट्वेंटी लीगमुळे आपलं जळगावचं जे क्रिकेटमध्ये जी मरगळ आलेली आहे, तर ती एक चांगले चिन्ह याच्यानंतर पाहायला मिळतील.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. तसं ग्रासरूटला टू डे मॅच असते ही यांची. इंटर डिस्ट्रिक्ट जे होतात ते दोन दिवसाचे असतात, मग पन्नास ओव्हरचे असतात. आणि ट्वेंटी ट्वेंटी आता हे नवीन आलं म्हणून. पण तिघं फॉर्मॅटमध्ये खेळणारे खेळाडू फार कमी आहेत, त्याची संख्या वाढेल या जे सी एलमुळे आणि नक्कीच चांगले दिवस येतील.
किती कॉन्फिडन्स आहे आपल्या टीमबद्दल? तसं तर प्रत्येक कोच, प्रत्येक प्लेअर शंभर टक्केच देणार आहे, पण आमची टीम जिंकेल.
जे अंतिम अकरा अठरामधनं जे अंतिम अकरा प्रत्येक मॅच खेळ तेच खेळतील असे नाही, पण त्यांनी त्यांच्याप्रमाणे त्यांच्याजवळ जेवढं स्किल आहे तेवढंच मोजून मापून मी त्यांना घेणार, तेवढंच परफॉर्म त्यांनी करायचं आहे. थोडक्यात मी सांगेल तेवढं खेळलं तर त्यांना हंड्रेड पर्सेंट यश मिळणार म्हणजे मिळणार.
आपल्या टीमला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.